मोहन जोशींची तुम्हाला ऑफर दिली आहे का लोकसभेसाठी किंवा काँग्रेसमध्ये येण्यासाठी हे लोकसभेसाठी अजून काहीच तसं बोललं फक्त दादांनी आता मला हेच सांगितलं की काँग्रेसमध्ये तुम्ही या काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल असं त्यांनी आता मला सांगितले बाकी ते मला बोलले की त्यांचं काहीतरी आता रॅली चालू आहे राहुल गांधी सारखा ते आता सतरा तारखेपर्यंत काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी एंगेज आहेत त्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांसम बोलण्यासाठी थोडा वेळ मला मागितला की uh, uh, मला म्हणलं की मी दोन दिवसामध्ये मी ते पण आता कुठेतरी तिकडे रॅलीलाच चालले मी तिथं पण बोलतो पण तुम्ही काँग्रेसमध्ये यावं बाकीचे जे काही विषय असतील ते आ, मी नंतर इतर सगळ्या कारण त्या लोकां पदाधिकाऱ्यांबरोबर पुणे शहरातील बाकीच्या लोकांबरोबर बोलून मी तुम्हाला बाकीचे निर्णय एक दोन दिवसामध्ये सांगतो आता कालपासनं की साधारणतः किती लोकांशी बोलणं झालं म्हणजे काही मनसेच्या नेत्यांशी देखील बोलणं झालं आहे कोण कोणत्या पक्षातील नेते मंडळीचं तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माझ्याकडं नेते पण आमची येऊन गेले परंतु मी त्यांना रात्रीच सांगितलं की खूप विचारांती हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मी घेतलेला निर्णय माघारी घेणार नाही त्यामुळं मला कुणीही या बाबतीमध्ये मला कृपया फोर्स करू नका कारण आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीही मान्य राहसाहेब साहेब म्हणजे मी फसवलेलं नाही आणि आता जर मी माघारी येणारच नाही आहे तर मग मी साहेबांसमोर पूर्ण त्यांना कापूस त्यामुळं मी माझ्या परतीचे दोन स्वतः कापलेले आहेत त्यामुळं मला कृपया बोलायला दादा काय बोलले फोन झालाय किंवा बोललं कुणास करून दिलेलं नाही परंतु त्यांच्या पक्षाचे जे काही जबाबदार लोक आहेत ज्यांना महाराष्ट्रामध्ये से इत्या लोकांसोबत ते बोलणार आहेत तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी साहेब काहीतरी मला वाटतं की त्यांचा आता दौरा चालू आहे सतरा तारखेला त्यांची मुंबईमध्ये सभा आहे तोपर्यंत येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ते या सगळ्या विषयात पुण्यातल्या पहिल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय असेल ते पण तुम्ही काँग्रेसमध्ये या राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी कोणाकोणाचे फोन आले तुम्हाला त्याबद्दल मला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रियातांचा पण फोन झालाय मला फक्त आता दादा शिवाय माझ्या संघ कालचला आभायजी छाजड बोलले माझे मित्र अरविंद शिंदे पण बोलले ते काँग्रेसमधे सुद्धा दोन तीन नेत्यांचे मला फोन आले रवी भाऊचा हो सुद्धा काल वाढदिवस होता तर तरी पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी रवी भाऊला फोन केला होता त्यावेळेसुद्धा भाऊ भाऊ बोलणं पण झाले तर मला मला वाटते की काँग्रेसमधून सुद्धा दोन तीन लोक माझ्यासोबत बोललीत शिवसेनेकडून सुद्धा साहेबांचा पण फोन माझा झाला आहे सुप्रियताई सुंचा पण मला फोन आला होता ते कदाचित मला आज म्हटलं मी शक्य असेल तर आज मी पुण्यात आले तर मी तुम्हाला भेटेल अजून इथेच कम्फर्ट मी या जागेवरती पक्ष सोडलेला आहे मी पण मला मी एक परिपक्व आहे गेल्या पंधरा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये सक्रिय राजकारण ठरतोय त्यामुळे मला योग्य वेळी काय मू करायची ती मी शंभर टक्के करेन आता राज ठाकरेंकडनं काही फोन आला का मुंबईतल्या कुठल्या नेत्यांचा फोन आला का सा कारण सगळ्यात महत्वाचं आहे की राज ठाकरेंच्या जवळचे जे नेते त्यांनी तुम्हाला फोन करणं अपेक्षित आहे कारण की पुण्यातल्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांना तर थेट सूचना होत्या की माध्यमांशी बोलू नका कुठल्याही प्रतिक्रिया देऊ नका पण मुंबईतल्या काही ठराविक नेत्यांचे फोन तुम्हाला आले मला नांदगावकर साहेबांची फोन आले शिवाय मला आमचे दिलीप पप्पू धोत्रे हे पण माझ्याकडे येऊन गेले विद्याधर मानकर सर माझ्याकडे येऊन गेले बरीच लोक माझ्याकडे येऊन गेलेली आहेत आणि मी पण फोनवरतून मी अनेक महाराष्ट्र सैनिकांसोबत बोललो शाखाध्यक्षांसोबत बोललो परंतु मी प्रत्यक्षामध्ये हो नेत्यांस कुठल्या पिढीला बाळा तुम्हाला पक्षाचा जो राजीनामा तुम्ही दिलाय तो मागे घ्या सांगता का बोललोच नाही कारण मी या सगळ्या गोष्टींच्या अगोदर सगळ्यांसंग खूप बोललोय गेली दोन वर्ष झाले मी ह्याच गोष्टी बोलतोय की शहरामध्ये जर पुणे शहरामध्ये पक्षवाढी लावायचं असेल पुणे शहरामध्ये पक्ष वाढवायचा असेल तर मला वाटतं की काही लोक आहेत की जी फक्त या ठिकाणी पक्षाच्या सुपारे घेतल्या तर कर काम करतात त्या लोकांना थांबवण्यासाठी मी सगळ्यांसोबत बोललो मग त्यावेळेस जर काही झालं आहे तर मग आता मला फोन करून मला थांबवून किंवा माझ्यासंग बोलून आता काय होणार असं असंही राजीनामा देण्यामागचं हे कारण आहे की अमित ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता असं तुम्ही अमित ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट टाकली होती त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला झापलं होता अशी एक चर्चा आहे तर तसं काय झालेलं होतं वगैरे असे ना काही नाही पण त्यांचा फोन आला होता मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत परंतु साहेब बोलले होते मला की बघा तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता का टाकता तुम्हाला सांगतो बघा नाही तर तुमचं नशीब तुमच्यासमोर आहे कधी मोर्चा नंतर मी साहेबांना त्या सांगितलं साहेब माझं नशीब पंचवीस वर्ष राज साहेबांसमोर त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठेवली हे असं नाहीये मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती विचार करतो मी साहेबांना फक्त एवढंच बोललो की साहेब मी जी काय फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा एवढंच माझं बोलणं होतं त्याच्यानंतरनं साहेबांनी फोन ठेवला त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही अमित बोलायला लावलं का स्वतःहून केले असं वाटतंय का तुम्ही त्यांच्या बाबतीत नाही काय गोष्टी बोलू शकत मला त्यांना कोणी बोलायला लावलं त्यांना कोण बोलायला मी हे सांगू शकतो स्वतः बंद केले राज ठाकरे स्वतःहून काही बोलले किंवा तुमची संवाद साधला तर तुम्ही तुमचा विचार करणार वर्ष झाले होते विषय जो होता तो तुम्ही हा सगळा प्रकरण सुरू झालं होता का तेव्हाच नाराजी तेव्हा तुम्ही अनेक वेळा उघडपणे दाखवत विषयावरूनच तुम्ही अनेक वेळा बोललात मात्र तिथे कोणाचं ऐकून भोंग्याच्या विषयावर तुम्ही अनेक वेळा उघडपणे कोणाची प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांना देखील बोलून दाखवली होती तेव्हापासूनच जे अंतर्गत कला आहे तो तिथूनच त्याचा उदय झाला होता नाही असं काही नाही भोंग्याच्या विषयाला आता दोन अडीच तीन वर्ष होऊन गेली त्यामुळे भोंग्याचा विषय आता कुठला राहिला नव्हता त्यानंतर बऱ्याचदा माझं साहेबांचं बोलणं झालं होतं भेटीघाटी झाल्या होत्या त्यामुळे असं काय भोंग्याचा विषय याच्यासोबत काही संबंध नाही नेमकं काय झालं होतं मग जे अनेक नेते मंडळी महाराष्ट्र या वर्षे वर्षे मी वार या लोकसभेसाठी इच्छुक आहे गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी वारंवार सांगतोय आणि मी जर इच्छुक होतो तर मला असं वाटतं की शहरातले जे कोणी लोक आहेत की ज्यांच्याकडे या लोकसभेची जबाबदारी होती त्यांनी साहेबांकडे अहवाल पाठवताना निगेटिव्ह का पाठवला की पुणे शहरामध्ये आपण निवडणूक लढू शकत नाही पुणे शहरामध्ये आपल्यासाठी वातावरण चांगलं नाही हे जे काही मॅनिप्युलेटेड केलं गेलं हे का केलं गेलं कारण आता इथं माझी बहीण बसली आहे ना साहेबांनी दिलं ना आव्हाला पुणे ज्यावेळेस राजीनामा असेल नसेल ना मला वाटतं की गुलाबा बघा तुम्ही शाखाध्यक्षांना विचारा ज्या दिवशी मान्य राजसाहेब रागावून गेले त्या दिवशी त्या आदल्या दिवशी पुणे शहरामध्ये काय झालं पुणे शहरामधल्या विधानसभा मतदारसंघांमधल्या शाखाध्यक्षांना असं का सांगितलं गेलं की उद्या जर आज साहेबांनी तुम्हाला लोकसभेच्या संदर्भात विचारलं लो तर तुम्ही सांगा जेमतेम वातावरण आहे आपण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाहीये हे का बोलले गेलं आणि त्याच्यानंतरनं मग ज्यावेळेस अहवाल गेला मी अहवाल ज्यावेळेस पोचला त्यावेळेस मी पण जागेवरती होतो त्यावेळेस अहवालामध्ये अशा काय गोष्टी दिल्या गेल्या की पुणे शहरामध्ये वातावरण चांगलंय पण या इथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये जमत नाही मग माझ्या माझ्यास न जमवून घेणारे कोण होतो मी माझ्या भावाला जो लोकांसाठी झडतो जो लोकांसाठी झडतो प्रश्न सोडवतो त्यांना भेटायला आलेली आहे आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का तर दादा आणि वसंतात्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही डायरेक्ट वन टू वन त्यांचा विषय आहे पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आलेली आहे लोकसभा लढायची मग आता, भेट जाला थरो थे थे थे। आता ते भेट झाल्यानंतर ठरवते ना लोकसभा लढायची काय करायचं काही ते निर्णय सगळे कोण ऑफर आहेत तुम्ही येऊन गेले मग जे चांगली ऑफर तिकडे आहे का ना साठी मी पक्ष सोडलेला नाहीये हे लक्षात ठेवा मला निवडणूक लढायची बाबा ही सर्वसामान्य पुणेकरांसाठी निवडणूक लढायची मी ऑफर घेऊन मी जर माझ्या पक्षामधनं ज्या पक्षामधनं मी इच्छुक होतो जर त्या ठिकाणी वातावरण चांगलं नव्हतं तरी सुद्धा मी त्या ठिकाणी होतो मी ऑफर घेऊन किंवा ऑफर स्वीकारून निवडणुका लढणार नाहीये मला सामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आहे पुणेकरांसाठी मी गेल्या पंधरा वर्ष काम करतोय मी गेल्या दीड वर्षापासून महाराष्ट्र वर, नवनिर्माण सेनेकडेच इच्छुक होतो तो कालपर्यंत होतो परंतु ज्या ठिकाणी मी राहतो ज्या ठिकाणी मी काम करतो त्या पक्षातल्या लोकांना जर वसंतमुळे पुढे गेलेला पाहत नसेल मग अशा लोकांमध्ये का राहायचं अशा लोकांमध्ये का थांबायचं ज्या घरामध्ये आपल्याला तिकडं मान मिळत नसेल ज्या घरामध्ये आपण पुढे चाललेलो असताना आपलं पाय खेचण्याचं काम होत असेल मला वाटतं मग अशा ठिकाणी आता न थांबलेलं बरं या भावनेतून मी हा राजीनामा दिला नाही की कुठं कुणाच्या ऑफर स्वीकारण्यासाठी पक्ष सोडला त्याच कारण कारण सामरू म्हणजे पक्षात घुसमट होती आपलीच लोक पाय उडतात पुढे कोणत्या नावं घेण्याची गरज नाही हे मला वाटतं की तुम्ही जर ज्या ठिकाणी आता फेसबुक पोस्ट पडतात आहे त्या फेसबुक पोस्टवरच्या कमेंट्स वाचल्या तर सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकच त्या कमेंट्समध्ये नावं टाकतोय रात्री अपरात्री दोन वाजता तीन वाजता लोकांना फोन जाणं चालू झालं मला वाटतं ह्या गोष्टी ह्या लोकांनी थांबवाव्यात अजून किती पक्ष संपवणार आहात तुम्ही जर एखादा शाखा अध्यक्ष राजीनामा देत असेल वसंत मोरेच्या बाजूने एखादी फेसबुक पोस्ट टाकत असेल त्याला दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी कुणी फोन केला कुणी त्या कार्यकर्त्यांना दमदाटी करतंय कोण फेसबुकच्या पोस्ट मागे घ्यायला लावतय ह्या गोष्टी बोलण्याची मला वेळ येऊन देऊ नका मान्य राजसाहेबांचा लोक पालन करत नाहीयेत इतक्या दिवसापासून तक्रार दाखल करणार का धमकी देत आहेत शिव्यात तर मग तक्रार दाखल करणार तर तक्रारदार मला माझ्यापर्यंत कोणाला असत मी केली असते ना पण मी आजपर्यंत प्रत्येकाला हेच सांगत आलो की बाबांनो तुम्ही तुम्ही जिथे आहात राहा तुम्ही त्याच पक्षामध्ये राहा तुम्हाला वाटत असं तुमचं तिकडे भवितव्य होतं तुम्ही माझ्यासाठी कोणी पक्ष सोडू नका मला जो काय माझा निर्णय घ्यायचा तुम्ही घेतलेला आहे त्यामुळे मी त्या निर्णयाची स्टिक आहे मी माझा निर्णय बदलू शकत नाही तात्यांचा स्वभाव आणि तात्यांची विचारधारा ही वेगळी आक्रमक आहे मात्र ही कुठल्या पक्षात ही विचारधारा चालणार आहे आणि तो पक्ष तुम्हाला सांग पक्ष असा आहे की जो सर्वसामान्य नागरिकांसाठी जर कोण भांडत असल तर त्याची बाजू घेऊ नको असं म्हणणारा कुठला पक्ष आहे सर्वसामान्य गरीब नागरिकांची जर वसंते बाजू घेत असेल तर मला वाटत नाही की राज्यातला देशातला कुठला पक्ष असेल की जो मला तिथं म्हणेल की हे करू नकोस म्हणून असं कुणीच मला म्हणू शकणार नाही